दामाजी पंत हे मंगळवेढ्याचे, ते सतत भगवंताचे नामस्मरण करत. एकदा बेदरच्या बादशाने बादशाने दामाजी पंतांना कारभारी बनवले होते. कशाचा तर मंगळवेढ्याचा कारभारी बनवले होते. ते विठ्ठलाचं नामस्मरण करत गावाचा कारभार कारभार बघू लागले. एकदा पंढरपूर आणि मंगळवेढा या गावामध्ये भयंकर दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्या वाचून मरू लागले, पण जे लोक गावातच राहिले ना त्यांची फार अत्यंत त्रासिक परिस्थिती झाली होती. अशाच परिस्थितीत एक ब्राह्मण पंढरपुराहून दामाजी पंतांच्या घरी आला आणि दामाजी पंतांपाशी येऊन बसला. दामाजी पंतांनी त्याला घरात घेतलं, चांगला त्याचा आदर सत्कार केला आणि त्याला भोजनाला बसवलं. भोजनाला बसवल्याच्या नंतर तो ब्राह्मण रडू लागला. रडायला लागल्याच्या नंतर दामाजी पंतांना त्याला रडण्याचं कारण विचारलं, तर तो म्हणू लागला, अहो काय सांगू, या दुष्काळामुळे घरी धान्याचं एकही कण नाही, बायको मुले उपाशी आहेत, तर त्यांना धान्यच नाही खायला, तर मी इथे पोटभर कसा जेवू? त्यामुळे तो ब्राह्मण रडू लागला. रडल्याच्या नंतर दामाजी पंत म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या घरी वर्षभर पुरेल एवढं धान्य पाठवतो. असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी त्या माणसाला जेवण दिलं आणि त्याला धान्य देऊन घरी पाठवलं. घरी पाठवल्याच्या नंतर हा हा म्हणता म्हणता ही बातमी पंढरपुरात पसरली. सगळ्या पंढरपुरात पसरल्याच्या नंतर लोक दामाजी पंताकडे आले आणि आल्याच्या नंतर त्यांची तळवळ बघून दामाजी पंतांना सुद्धा त्रास होऊ लागला. त्यांनी बेदरच्या बादशाने ते धान्याचे कठोर दिले होते का, ते सगळे मोकळे केले. मोकळे केल्याच्या नंतर ते म्हणू लागले, आता तुम्हा तुमची तर वाईटच परिस्थिती आली, त्यामुळे तुम्ही घेऊन जा धान्य. असं म्हणल्याच्या लोक नंतर लोकांना जेवढे धान्य हवे होते तेवढे लोकांनी नेले. त्याच वेळेस एका माणसाने बेदरच्या बादशाला तक्रार केली आणि म्हणाला, राजा, तुमच्या कठोरमधले धान्य बेदरच्या म्हणजे कठोर तुमच्या बेदरच्या कठोरमधले धान्य दामाजी पंतांनी सगळे वाटून टाकले आहेत. त्यावेळेस तो राजा संतापला, त्याचे डोळे लाल लालबुंद झाले. लालबुंद झाल्याच्या नंतर त्याने त्याच्या सैनिकांना आदेश केला, जा आणि त्या दामाजी पंतांना माझ्याकडे बांधून घेऊन आणा. त्यावेळेस ते सैनिक गेले, त्यांनी दामाजी पंतांना बांधले. बांधल्याच्या नंतर घेऊन येत होते. त्याच वेळेस पंढरपुराची वाट लागली. माझे दामाजी पंत म्हणाले, अहो माझी एक शेवटची विनंती आहे, मला आता पंढरपुराची वाट लागली ना तर पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेऊ द्या. ते म्हटल्याच्या नंतर मग त्या सैनिकांनी त्यांना पांडुरंग परमात्मापाशी नेलं. त्यावेळेस त्या दामाजी पंतांनी त्यांच्या पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवलं, म्हणू लागले, ए पंढरीनाथा, अरे मी बेदरच्या बादशाचा लय मोठा अपराध केलाय, त्याचे त्याच्या परवानगीशिवाय मी त्याचे धान्याचे कठोर उघडे केले, आता तो मला सोडणार नाही. आता मला असं वाटतंय आता तुझा आणि माझा हा शेवटचा नमस्कार आहे, तुझी माझी शेवटची भेट आहे, मी पुन्हा वापस येणार नाही. असं म्हटल्याच्या नंतर सैनिकांनी त्यांना बांधलं आणि पुन्हा राजाकडे घेऊन येऊ लागले. त्यावेळेस साक्षात चमत्कार असा झाला की माझ्या पांडुरंगाने विठू नायकाचं रूप घेतलं. विठू नायकचं रूप घेतल्याच्या नंतर ते राजापाशी गेले, म्हणू लागले, राजा अहो मी दामाजी पंतांचा सैनिक आहे, त्यांनी मला आपल्या राजवाड्यात बोलवलंय आणि बोलवलंय तर त्यामध्ये एक पैशाची थैली घेऊन बोलवलंय, या थैलीमध्ये पैसे आहेत. तर दामाजी पंतांनी या दुष्काळामुळे तुमचे पैसे, तुमचे धान्य लोकांना वाटून टाकले, त्या धान्याचे एवढे पैसे झाले तर ते पैसे तुम्हाला द्यायला त्यांनी मला सांगितले. असं म्हटल्याच्या नंतर तो रागेत झालेला राजा आनंदाने नाचू लागला. त्यांनी विठू नायकाकडून म्हणजे माझ्या भगवान पंढरीनाथाकडून ते पैसे घेतले आणि घेतल्याच्या नंतर विठू नाईक मागं फिरले. तेवढ्यातच दामाजी पंत तिथं पोहोचले. पोहोचल्याच्या नंतर त्यांनी त्यावेळेस बादशाने बघितलं. बादशाह म्हणाला, अहो सोडा त्याला, सोडा त्या दामाजी पंतांना, त्यांनी काहीच केलं नाही. त्यावेळेस त्यांनी सोडलं, राजवाड्यात घेतलं, त्यांचा आदर सत्कार केला. जे म्हणतात ना, तो परोपकार करतो त्याच्या पाठीशी परमेश्वर कायमच असतो. कारण देव म्हणा किंवा संत म्हणा कधीही स्वतःचं हित बघत नाही, ते फक्त जगाचं हित बघतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट विधी परोपकार. अरे आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आणि संपला नाही आणि संपणारही नाही आपल्या महाराष्ट्राच्या संतांचा दरारा, आपल्या महाराष्ट्राच्या संतांचा दरारा.